बुलबुटी. बुलबुटी हे बघा.
हा बघ, हा कांदाचा पाला.
फुल.
हा बघ.
तो कान माहिती आहे, कान माहिती आहे.
हा सब्जा.
सब्जा.
सब्जा पण माहिती आहे, पण हा बुलबुटी मला माहिती नव्हता. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना. आज तारीख आहे 22 सप्टेंबर. तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदाच नवरात्री या उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजपासून नवरात्री या उत्सवाला सुरुवात होते घटस्थापना या दिवशी आणि पुढील 9 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. तर आणि दसऱ्याच्या दिवशी या सणाची समाप्ती होते. तर आमच्या गावामध्ये हा उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज घटस्थापनेच्या दिवशी आमच्या गावच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा केली जाते आणि पुढील 9 दिवस ही पूजा कंटिन्यू केली जाते. तर आमच्याकडे अशी देवीची स्थापना केली जात नाही, मात्र गावच्याच मंदिरामध्ये 9 दिवस ही देवीची पूजा केली जाते. तर आपण ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आमच्या बाजूचं गाव आहे छिंजगर, त्या गावामध्ये मात्र देवीची स्थापना केली जाते. देवी आणून तिथे बसवली जाते. 9 दिवस तिथे पूजा केली जाते, गरबा वगैरे खेळला जातो. आता आपण जाऊ आमच्या गावच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, हा नवरात्री उत्सव आहे तो हा 9 रंगांचा, 9 रात्रींचा आणि 9 शक्तींचा. तर हा उत्सव आपल्याला खूप काही शिकवतो. नारी शक्तीचा सन्मान राखणं, तर खूप काही या उत्सवातून आपल्याला शिकायला मिळतं. तर चला आता आपण जाऊया. मी आता घरून निघतोय, थोडासा रिमझिम पाऊस पडतोय, बाबा पुढे गेलेले आहेत. तर घरी आहे छत्री एकच. त्या दिवशी घरी काही माणसं आली होती, तर त्यांची छत्रीही राहिलेली आहे. तर मला आता कामाला आली. आता बघूया, गावात जातोय तर बघूया, विचारू कोणाची छत्री राहिली आहे का, देऊन टाकू मग. बघा, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. ए काय चाललंय रे? तर शाळेला पण आहे सुट्टी, त्यामुळे पोरं काही बसलीत वायफायला. ओ आजी, आजी पाठीमागे आहे. बघा, दिसत नाही ना कोणी माणूस गावामध्ये. हे आमचं गावचं समाज मंदिर. ओ आत्या, का आकाश आहे की मुंबईला गेला? आज जातोय दुपारी? अच्छा. आकाश जा रे सांभाळून. हा, या घरामध्ये माणसं होती, आता गणपतीला मुंबईला गेली कायमची. शशीच्या घराचा जोता झाला आहे, जोत्याचं काम कंप्लीट झालं आहे. ए काय करतोय रे सर्श, काय करतोयस? चल येतोस मंदिरात? हे बघा किती मस्त मस्त फुलं झाली ते बघा, भारी आहेत ना. अरे शशी भिजलास, कुठे चाललायस? वाडीवरती जातोयस? तर गावात एक साई मंदिर आहे.
इथे गावचं शेवटचं घर, त्यानंतरला इथून जवळजवळ 5च मिनिटावरती, 5 तास एकदम सावकाश चालत गेलो तो 10 मिनिटे लागतात. तर तिकडे मंदिर आहेत, गावापासून थोडीशी दूर आहेत. थोडंसं पुढे आल्यावरती ही आमची गावची प्राथमिक शाळा, हे बघा. तर गेल्या वर्षी या शाळेमध्ये मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती थोडे महिने काम केलं, त्यानंतरला आम्हाला काढून टाकण्यात आलं. तर आमचे अजून 2 महिन्याचे पगारसुद्धा दिलेली नाही आहे. तर लवकरच त्यासाठी म्हणजे आता बघा आम्हाला एप्रिल एंडिंगला काढलं, एप्रिल 30ला. मात्र आता बघा मे म्हणजे मेची सुट्टी पडली, त्यानंतरला आता हा सप्टेंबर महिना संपेल, तर अजूनही आम्हाला 2 महिन्याची सॅलरी आहे ती आम्हाला दिलेली नाही. तर जिल्हा लेवलला सुद्धा प्रयत्न करून झाले आमच्या संघटनेकडून, परंतु अजून काय भेटत नाहीत. तर बघूया काय होते पुढे. त्याच्या आदल्या वर्षीसुद्धा एक वर्षभर दुसऱ्या शाळेवरती, ते पण कॉन्ट्रॅक्टमध्येच भरती होती, तिथून काढल्यानंतरला दुसऱ्या वर्षी पुन्हा कॉन्ट्रॅक्टमध्ये भरती झाली आणि आमच्या गावच्या शाळेमध्ये ते भरती होती. तर तिथेसुद्धा वर्ष संपल्यानंतरला काढून टाकण्यात आलं. तर अशा प्रकारे 2 वर्ष मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती झेडपी शाळेमध्ये काम केलं. तर सध्या मी ऑनलाईन माझं चॅनल आहे यूट्यूबवरती, तर त्यावरतीच मग मी काम करतो. हे चॅनल माझं खूप जुनं आहे, परंतु इकडे गावाकडे ना नेटवर्क नाही, त्यामुळे थोडंसं मला प्रॉब्लेम आलं होतं. त्यानंतरला मी दुसरंसुद्धा चॅनल ओपन केलं. तर एक चॅनल माझं जुनं आहे, त्याच्यावरती मी म्हणजे मुंबईला होतो लॉकडाऊनच्या अगोदर, तेव्हापासून मी काम करत होतो. त्यानंतरला मग लॉकडाऊन लागलं, गावाकडे आलो, गावाकडे नेटवर्क नव्हतं, त्यामुळे माझं चॅनल आहे ते म्हणजे अक्षरशः डेड झाल्यासारखंच होतं, त्याच्यावरती व्ह्यूजच येत नव्हते, किती चांगला व्हिडिओ टाकला तरी. त्यानंतरला मग मी दुसरं चॅनल ओपन केलं. असे एज्युकेशनल माझे 2 चॅनल आहेत, तर सध्या दोन्हींवरती काम चालू आहे. तर थोडंसं पुढे आलो की इथे लागतो आमचा हा ओढा. तर बघा ओढ्याला पाणी आता कमी झालं आहे, पाऊस तसा कमी पडतोय. हे बघा मस्त इकडे धबधबा आहे. इकडेच एक मोठी बागायत आहे हापूस आंब्याची, खूप मोठी बागायत आहे. तर ते आमच्या गावातील नाही आहे, बाहेरचे मालक दुसरे आहेत. इथे एक पूर्वी जुनी बांधलेली एक समाधी आहे. तर पूर्वी अशा समाधी बांधल्या जायच्या. तर इकडे ना आमचं जुनं स्मशान होतं, हे इकडे ना जुनं स्मशान होतं. तर हे लोंढे, गुणाजी लोंढे एक बाबा आहे त्यांची आहे, 2001मध्ये. या भिजताय कशाला या छत्रीत. तर आता आलो आहे आमच्या गावच्या मंदिरांच्या जवळ. तर पूर्वी इकडे खूप अशी देवराईसारखी मोठी मोठी झाडं होती मंदिराच्या बाजूने, नाही मोठी आंब्याची. थोडं सफाई केल्यामुळे आता तरी कमी झाली, मोठी मोठी झाडं तोडली. गावातील सगळी मंडळी तिथे आलेली आहेत, सर्व पुरुष मंडळीच येतात. बघा सर्व गावातील मंडळी इथे उपस्थित आहेत. इंजिनियर आला, दोघे हो, हे दोघे इंजिनियर आले.
तर वरती 4 मंदिर आहेत आणि त्यानंतरला इकडे हे 5वं मंदिर, तर अशी 5 मंदिरं आहेत. तर आता आपण आलो आहे या दुसऱ्या मंदिरामध्ये. हे खूप म्हणजे जुनं बांधकाम आहे, ते आहे तसंच आम्ही लोकांनी ठेवलेलं आहे. तर काही वर्षांनी नवीन बनलं जाईल, परंतु अजून जे जुनं बांधकाम होतं तेच आहे. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला अशा प्रकारे ही देवराहाटी, मोठी मोठी झाडं बऱ्यापैकी आहेत, ही सर्व झाडी आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे मंदिर आहे ते आमच्या भैरी देवीचं. तर ही मंदिरं आहेत ती खूप जुनी आणि पांडवकालीन आहेत. तर आजूबाजूच्या गावातून बरेचसे भाविक इथे येतात, आपले जे काय मागणी आहे ती देवीकडे मागतात, तर देवी नक्कीच ती मागणी त्या भक्तांची पूर्ण करते. आणखी तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्याकडे जो होळी सण केला जातो तर होळी सणामध्ये आमच्या देवीची मिरवणूक निघते. जवळजवळ 7 दिवस देवीची मिरवणूक ही आजूबाजूच्या बाहेरच्या परिसरामध्ये फिरत असते. पूर्ण 7 दिवस जे देवीबरोबर जाणारे खेळे असतात तर ते बिना पायात चप्पल घालता पायी चालत असतात. एकूण 84 गावामध्ये फिरत असते आणि आमच्या देवीला 84 गावची मालकीण असं म्हटलं जातं आणि आजूबाजूच्या 84 गावामध्ये ही मिरवणूक फिरत असते 7 दिवसामध्ये. तर अशा प्रकारे हा होळी सण साजरा केला जातो. तर हे देवस्थान आहे ते खूप जागृत असं देवस्थान आहे. अशा प्रकारे या देवीची ख्याती आहे, ती नवसाला पावणारी देवी वरदान माता. चला आता जाऊया वरती. आता तिथे सर्व मंडळी आमच्या गावातील जमा झालेली आहेत, आता पूजेची सर्व तयारी होते. तर चला पाहूया. घ्या प्रसाद, प्रसाद घ्या मामा, घ्या. हा शिरगावा प्रसाद. अरे बाबा. तर चला.
बघा, सर्व आता निघाले घरी. सांभाळून जा रे. काय पाला काढताय मामा?
नाही, हा काढलो. सुवीरचं औषध.
सुवीर, सुवीर झाले?
हा. माझ्याकडे नाही,
मग? त्यांच्याकडे. कोंबडीची सुवीर झाली का बाबा? दोन कोंबड्या उतरल्या आहेत आणि सुवीर झाले. सब्जाचा पाला टाकल्यावरती सुवीर.
हा, रात्री नारळाची जवळ टाकायची आणि धुवा करायचा.
चला, मी हाय पुढे. हा, तर चला मंडळी, आता आम्ही आता निघालो घरी. मंदिरातली पूजा आटोपून सर्वजण आता घरी निघाले. तर इकडे जाता जाता मामाने इकडे घेतलाय. <laughs> मामा, कुठला पाला?
बुलबुटीचा.
कुठला?
बुलबुटी.
मला
बुलबुटी झाडाचं नाव.
बुलबुटी?
हा, बुलबुटी.
अरे बापरे, मी ही गावाला असून पहिल्यांदा ऐकतोय नाव, खरंच. <laughs> आता रानात हा.
करीन बाबा. आम्हाला माहिती.
गुरांकडे जाणाऱ्या माणसांसोबत राहिलो ना, तर अशी काही माहिती मिळते. गुरगुटी?
बुलबुटी, बुलबुटी.
बुलबुटी. बुलबुटी. हे बघा.
हा बघ, हा कांदाचा पाला. हा बघ.
तो कान माहिती आहे, कान माहिती आहे.
हा सब्जा.
सब्जा.
सब्जा पण माहिती आहे, पण हा बुलबुटी मला माहिती नव्हता.
केवण तरी माहिती आहे?
केवण? नाही, केवण पण.
याच्यासारखीच असतो.
हा?
केवण आणि धामणीचं माहिती आहे?
हो, धामण माहिती आहे.
हा. ही पण बुलबुटीच आहे, बघ.
ही बुलबुटी?
हा, हा खाली पान दिसतो तो.
हा ना, हा पण ना?
हा, तो पण.
बुलबुटी.
हा, बुलबुटी, ही बुलबुटी.
यार, मला खरंच माहिती नव्हतं.
अरे, बुलबुटी का केवण आहे ती?
नाही.
ते दुसरा बघा, लहान वासरांना पाळा घालतात दुसरा.
ती लोगडीचा. दुखायला लागला बोटाचा, तर तो वेल आपल्या बोटाला बांधायची असतो.
पेर?
हा.
हो?
असा सुजन आली ना, की तिची हे चेचायची आणि ह्याला बांधायची.
हा.
बोटाला.
सुजन आली तर? अच्छा, ही पेरीची वेल. अच्छा. <laughs> तर हे म्हणजे असं गावठी औषध ना बाबा?
लावलं तर?
कुठली?
ही बघ, ही सांद्रूप.
कुठली?
ही नांद्रूक, नांद्रूक.
सांद्रूक.
सांद्रूक.
सांद्रूक नव्ह का?
ही नांद्रूक इथं झाड.
नांद्रूक, नांद्रूक.
नांद्रूक?
सांद्रूक ती आपण
अरे.
सांद्रूक
बैल हे करतात ती.
हे नांद्रुकीचं झाड आहे का? नांद्रुकीचं झाड.
ते लाकड्या दादानी.
बाबा, बाबा, असे आपले रानातले जी झाडं आहेत ना, त्यांची तुम्हाला जी माहीत असलेली नावं सांगा बघू. तरी पण नावं सांगा.
किंजल.
किंजल.
आईन.
आईन.
आपट्या.
आपटा.
नाण्या.
नाण्या.
भोनग्या.
भोनगा.
फणस.
फणस.
काजू.
हा, नाही, हे फळांची झाली, पण अशी रानटी, रानटी आहेत ना?
हा, खरवत.
खरवत?
हा, खरवतीचं झाड तो बघ, तिकडं आहे. हा बोकेडा.
हा, बोकेडा माहिती आहे.
हा, हा बोकेडा.
हा.
हा, ही निंगड.
निंगड पण माहिती आहे.
माहिती आहे?
अशी जी जास्त आपलं अशी फलसांडी.
फलसांडी. हा?
हा.
बिवला.
बिवला.
हा.
हा, बिवला पण माहिती नाही मला.
नाही?
नाही.
सांद्रूक.
सांद्रूक. ते आपण बघा, ते मंदिरामध्ये केवसा काय? केवसा?
हा, केवसा.
केवसा.
हा. वेलदोडा.
वेलदोडा.
वेलदोडा असा फलं येतात बघ, गोल.
होता बघ.
कुठे?
शालेशी होता बघ.
शाळेशी होता तो मोठा.
लाल फळाची.
हा हा मोठी फळं येतात ते.
हा, तो गेलो.
हा हा.
विविध प्रकारची झाडं असतात, आपल्याला माहिती सुद्धा नाहीत. ताई काय करताय? हो आई.
आई तुम्हाला आवाज देतात. देवलात गेलेला आज ना नवरात्रीचा पहिला दिवस.
अरे साया.
हो.
हे हा बघ, हा पण खरवतीचा झाड.
ते झाड बघ.
काय करतेस?
हा करवतीचं झाड.
खरवतीचा?
हा.
खरवत.
करवत करवत.
हे बघा.
बैल पाला खातात तिचा.
हो.
हा.
हे बघा, पानाला डिझाईन आहे खरवत. मला तुम्ही सांगा ही वेल कोणती आहे आणि फुलावरून तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा नक्की. फूल दाखवतोय आणि कमेंट करा.
झाला आता चला.
चला तर बाबा.
हा, किती झाडांची नावं सांगितली?
हो भरपूर. तेव्हा काक्यांची गुरं पण आली. काकी अजून गुरं काय जाडजूड झाली नाहीत.
ती जाडजूड कशी होती आता, म्हातारा झालाय बैल ना तो.
<laughs> हिरवा चारा खाऊन.
हिरवा चारा खाऊन, हिरवा चारा खाऊन.
किती वाजता नाही रेल्वेत?
सकाळी नेली 9 वाजता.
हां.
हा.
त्या इकडे जेवतायत बाहेर. मस्त बाहेर जेवायची मजा वेगळीच, वटीवरती बसून.
नको काय.
काय आहे मेनू, काय आहे त्या?
खेकडी.
खेकडे आहेत का?
हा.
अच्छा. हो सोनल, नाही गेली का?
नाही, मी नाही गेली.
अच्छा. तर चला मंडळी, अशा प्रकारे मंदिरातून पूजा करून आम्ही आता घरी चाललो आहे. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय बाय.